अ, फार सुंदर, अप्रतिम, अ, काय म्हणतात त्याला, सगळे आपल्या अ, भावना, आपल्या बालपणीचे सगळे दिवस आठवतात, <clears throat> लहानपणीचे, आणि ते मोमेंट्स आठवतात आणि परत परत आपल्या भावना, आपले काय म्हणतो त्याला, जे बेसिक जे अ, लागेबांधे आहेत ना, याची फार आठवण येते आणि परत कुठेतरी त्या मुळाकडे जावं असं वाटतं सिनेमा पाहून. अ, अप्रतिम सिनेमा आणि फारच आनंद होतोय की अ, परत हा सिनेमा अत्यंत ग्लोबल आणि इंटरनॅशनल क्वालिटीचा झालेला आहे. म्हणजे भाषा मराठी निमित्त आहे पण सिनेमा बोलतो, त्यामुळे अ, हा खूप ग्लोबल सिनेमा आहे आणि काय उत्तम एक्झिक्युशन सगळ्यांनी केलेलं आहे. अ, रोहन, त्याच्या टीमनी, मुलांनी मुलांनी अप्रतिम काम केलं आहे आणि सगळ्यांनी पाहावा असा सिनेमा आहे.
नमस्कार, माझं नाव आरती मोरे. मी जस्ट एप्रिल मे नावाची फिल्म बघितली आहे. अत्यंत नॉस्टॅल्जियामध्ये मी आत्ता आहे आणि फिल्म संपेपर्यंत आम्ही रांगेत जे कोणी होतो ते लिटरली आम्ही अ, रडून हालत खराब झाली आमची नंतर नंतर. ही फिल्म आहे स्लाइस ऑफ लाईफबद्दल आणि अप्रतिम म्युझिक आहे, अप्रतिम दिग्दर्शन आहे आणि अप्रतिम दिग्दर्शन आहे आणि जी जे काही कामं केली आहेत सगळ्यांनी ती फारच म्हणजे अमेझिंग आहे. स्पेशली साजिरीचं काम मला खूप जास्त आवडलं आणि त्या तीन मुलांचं.
नमस्कार, मी अभिजित केळकर. आत्ताच एप्रिल मे नव्याण्णव हा नितांत सुंदर अ, तरल अनुभव देणारा सिनेमा बघितला. अ, सरळ साधी सोपी गोष्ट आहे. लहानपणी आपण आपल्या गावाला किंवा कोकणात ज्यांची घरं आहेत अ, त्यांनी लहानपणच्या सुट्ट्या इकडे एन्जॉय केल्या असतील, इकडच्या वाडीमध्ये खेळले असतील, विहिरीत पोहायला शिकले असतील, तर अ, त्या आठवणी पुन्हा एकदा अ, ताज्या होतील आणि त्या पडद्यावर बघता येतील. मी कोकणातला आहे, त्यामुळे ही सगळी मजा मी केलेली आहे, मी अनुभवलेली आहे. आणि अ, या सिनेमात जी सगळी माणसं भेटतात त्या सगळ्या माणसांना मी आधीसुद्धा भेटलेलो आहे, त्यामुळे ही सगळी गोष्ट मला माझ्या मनाच्या खूप जवळची वाटली आणि अ, अतिशय अ, तरल असा अनुभव आणि अ, निर्मळ अ, असा अनुभव अ, ही फिल्म बघितल्यानंतर मला आला आणि खूप छान फिल्म आहे. अ, आपल्या जवळच्या चित्रपटगृहात तेवीस तारखेला, तेवीस मे रोजी ही अ, फिल्म रिलीज होते, तर नक्की चित्रपटगृहात जाऊनच बघा आणि आवडली तर नक्की आपल्या मित्रमंडळींना आणि नातेवाईकांना सुद्धा सांगा आणि अ, खूप छान.
रोहन मापुसकर सरांचा हा पहिला डिरेक्टेड सिनेमा आहे असं अजिबात वाटत नाही आहे.
मनात, हृदयात खूप काही भाव देऊन जात आहेत. ओठावर हसू आणि डोळ्यात आसू असा आणणारा हा सिनेमा आहे. हा सिनेमा अजिबात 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 मिस करू नका. लवकर आपल्या जवळच्या थिएटरमध्ये जाऊन हा सिनेमा बघा. लगेच तिकीट बुक करा. April May ninety nine.
Hi, मी निलेश दिवेकर. एप्रिल मे नाईन्टी नाईन आत्ता पाहिला. अं, म्हणजे पूर्ण picture colour correction, dubbing, background score झाल्यानंतर आत्ता पहिल्यांदा बघितला. Brilliant film. April May ninety nine हा सगळ्यांनी बघायला पाहिजे. फक्त मुलांसाठी फिल्म नाही आहे, मुलांच्या पे मुलांबरोबर आलेल्या पेरेंट्स परत येतील बघायला याची मला खात्री आहे. आणि ब्रिलियंट डिरेक्टर रोहन मापुसकर, पहिली film, debut film, all the best.
नमस्कार, मी मुग्धा चाफेकर आणि आता जस्ट मी बघितलाय एप्रिल मे नव्याण्णव आणि इतकी छान फिल्म आहे. I mean, सगळ्यात स्पेशल गोष्ट ही श्रीवर्धनची गोष्ट आहे and I am from Shrivardhan. माझं गाव आहे श्रीवर्धन आणि it's a beautiful story. खूप अ, निरागस अशी गोष्ट आहे आणि रिलेटेबल अशी आहे आणि खूप मजा येईल तुम्हाला बघून आणि वाटत नाही की रोहनची पहिली फिल्म आहे. इतकं सुंदर आहे सगळं, म्हणजे कलाकारांनी खूप छान काम केलंय आणि it's an amazing film, it's a must watch.
खूप हृदयाला भिडणारी फिल्म झालेली आहे एप्रिल मे नव्याण्णव आणि प्रत्येकातला स्वतःची एक अं, काय म्हणतात त्याला, स्वतःची ओळख नव्यानं घडवून देणारी ही फिल्म आहे. सगळ्यांनी बघावी अशी फिल्म आहे, आवर्जून बघावी. अं, तरुण मनांच्या न- दृष्टिकोनातून बघण्याचा प्रयत्न केला आहे, पण समाजाच्या सर्व अंगांना अलवर स्पर्श केलेला आहे आणि तुमच्या स्मृतींना जागवण्याचं काम, तुमच्या सगळ्या सुप्त इच्छांना, तुमच्या सगळ्या शक्तींना जागवण्याचं काम ही फिल्म करणार आहे. कुटुंबाला एकत्र आणण्याचं काम ही करणार आहे, समाजाला जागवण्याचं काम करणार आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला हसवण्याचं, रडवण्याचं आणि मनोरंजनाचं सर्वप्रथम काम करणार आहे. खूप खूप शुभेच्छा रोहन आणि टीमला.
सगळेच जण बोलतील या फिल्मबद्दल अं, खूप काय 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 म्हणून मी अजिबात स्पॉइलर देणार नाही, पण अं, ही फिल्म म्हणजे खूप कळकळीची विनंती आहे, जाऊन थिएटरमध्ये बघाच बघा आणि थिएटरमध्येच बघा, कारण की हा खूप अप्रतिम एक्सपिरियन्स आहे. एक छोटंसं फक्त अ, अ, सांगू इच्छितो तुम्हाला की आपण अ, भाषामध्ये अ, लहानपणी शाळेत भाषाच्या पेपरमध्ये निबंध यायचा. त्या निबंधामध्ये अ, ज्या निबंधाला दहापैकी दहा मार्क मिळायचे ना, तो हा निबंध होता असं मला वाटतंय. So Rohan Mapuskar, thank you so much he film आम्हाला दिल्याबद्दल. अप्रतिम फिल्म, यावर्षी सगळे रेकॉर्ड आणि वॉच फॉर जाई.
अप्रैल में निन्यानवे रोहन मापुस्कर की फिल्म देखकर आ रहा हूँ और अ, गदगद हो गया हूँ. मतलब फिल्म अ, माझ्यासाठी खूप अ, चांगली फिल्म होती आणि I find him very mature director. Like casting director तो कमालच आहे, पण as a director he proved की बॉस, अ, मैं उससे कम नहीं हूँ. जैसा कि वो कास्टिंग डायरेक्टर है, वैसे ही वो अच्छा डायरेक्टर भी है, एक अच्छा लेखक है, एक अच्छा निर्माता है. I would say like you know मतलब सारे गुण हैं. So I wish him all the very best. Rohan, you have done a brilliant job as a first film. आपके लिए बहुत ही बढ़िया और वेरी मैच्योर्ड फिल्म और बहुत अच्छा काम निकाला अपने सारे एक्टरों से. So God bless you all, all the best, thank you.
नमस्कार. अ, एप्रिल मे नव्याण्णव आत्ताच फिल्म बघितले आणि काय सांगू, मी अजूनही माझ्या लहानपणीच्या आठवणीमध्येच रमलेली आहे. अ, मी सगळ्यांना खरंच सांगेन, खरंच नेहमी सगळेजण सांगतात फिल्म नक्की बघा, खूप छान आहे वगैरे वगैरे वगैरे, पण खरंच अ, मनापासनं बनवलेली फिल्म आहे, खूप गोड फिल्म आहे अ, आणि मुलांनी सगळ्यांनीच खूप कमाल काम केलेलं आहे. अ, आणि गावातल्या आठवणींना, ॲक्च्युली गावातल्या आठवणींना उजाळा देणारी फिल्म आहे. अ, लहान मुलांनी पाहावी की कशी अ, मजा सगळेजण त्यांच्या लहानपणी करायचे. आत्ता सोशल मीडिया आणि या एकदम अ, धकाधकीच्या जीवनामध्ये अ, आपण खऱ्या सुट्ट्यांची मजा कुठेतरी मिस करतोय आणि ती मजा काय असते हे खरंच जर काय बघायचं असेल आणि पुन्हा जगायचं असेल तर ही फिल्म नक्की फक्त थिएटरमध्ये जाऊन बघा. खूप खूप शुभेच्छा.
अ, खूप सुंदर आणि अ, मला खूप मनापासून आनंद झाला की आज प्रीमियर शोच्या निमित्ताने यायला मिळालं आणि अ, अ, कोकण, श्रीवर्धन अ, इतक्या उत्कृष्ट पद्धतीनं दाखवले, पण त्याच्याही पलीकडे अ, संपूर्ण टीमने जे काम केलेलं आहे आणि अ, एका बाजूला बालपणातल्या सगळ्या आठवणी आणि अ, म्हणजे छोट्या छोट्या गोष्टीसुद्धा इतक्या अ, या चित्रपटाच्या माध्यमातून पाहायला मिळाल्या. अ, एक म्हणजे नैसर्गिक सौंदर्य तर कोकणातलं आणि श्रीवर्धनचं आहेचच, पण त्याचबरोबर आयुष्यातले जे छोटे छोटे आनंद असतात, जे रुसवे फुगवे असतात, अम, खूपच अप्रतिम सिनेमा आहे. मी अ, संपूर्ण टीमला या मूवीच्या खूप खूप शुभेच्छा देते. अ, दोन्ही मापुसकर ब्रदर्स असतील त्यांनासुद्धा, संपूर्ण प्रोडक्शनची टीम आहे, स्टारकास्ट आहे, अ, सगळ्यांना मनापासून शुभेच्छा. आणि I hope की हा पिक्चर, ही हा जो मूवी आहे तो जास्तीत जास्ती प्रेक्षकांपर्यंत पोहोचेल आणि जगभराच्या प्रेक्षकांकडून अधिकाधिक याला प्रशंसा मिळेल. Thank you.
तुमचं बालपण कसं होतं, काय सांगाल? तुमचं आठवणी जाग्या.
ऑलमोस्ट सेम होतं, कारण अ, मे महिन्याची सुट्टी म्हटल्यावर मामाच्या गावाला जाणं आणि अ, मी पण मूळ म्हणजे रायगडमधला जन्म आणि रत्नागिरीमधलं खेड आजोळ, तर कोकणातलाच जन्म आणि आजोळही कोकणातला, त्याच्यामुळे अ, पिक्चरमधले एक एक क्षण बघत असताना बालपणाच्या आठवणी अ, निश्चितच त्याला उजाळा मिळत होता. आणि अ, म्हणूनच कुठे ना कुठेतरी प्रत्येक फ्रेममध्ये आपण स्वतःला रिलेट करू शकतो. अगदी त्यांची जी मैत्री आहे, त्यांच्यातले रुसवे फुगवे आहेत आणि मे महिन्यातल्या सुट्टीतला अगदी आंब्यापासूनचा जो अ, आनंद आहे, हे सगळं म्हणजे इतकं बारकाईनं कॅप्चर केलं. आणि मला वाटतं की अ, ज्या काळातलं ते दाखवलंय त्यावेळेला आमचंही म्हणजे बालपण होतं, स्मार्टफोन्स नव्हते, डिजिटल युग नव्हतं आणि बालपणातले छोटे छोटे आनंद काय असतात हे अ, पुन्हा एकदा या सिनेमाच्या माध्यमातून पाहायला मिळतं.
Thank you.
Thank you.